नमस्कार, Viru Kidz Education channel मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आपण पोलीस भरतीचे व्याकरण बद्दल शिकत आहोत. जास्त वेळ न घेता मी आपल्या पोलीस भरतीच्या तिसऱ्या व्हिडिओला सुरुवात करतो. प्रश्न लिहून घ्या, खूप महत्वाचे क्वेश्चन आहे आणि नोट्स काढलेले आहे. खरोष्टी लिपी, खरोष्टी लिपी, खरोष्टी लिपीमध्ये काय येते? कुश कुशाण राजघराण्यात कुशाण राजघराण्यात अफगाणिस्तान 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 व भारताच्या सीमावर्ती सीमावर्ती भाग येथे अस्तित्वात अस्तित्वात आहे. कुठे कुठे तिचा हे झाला, लक्ष द्या. कुशाण राजघराण्यात अफगाणिस्तान व भारताच्या सीमावर्ती भाग येथे अस्तित्वात आली आहे ती खरोष्टी लिपी. ठीक आहे, दोन नंबर याच्यातला पॉइंट घ्या. गाढवाच्या ओठाच्या आकाराची म्हणून खरोष्टी लिपीला म्हणतात. गाढवाच्या ओठाच्या आकाराची, गाढवाच्या गाढवाच्या ओठाच्या आकाराची म्हणून खरोष्टी लिपी म्हणतात. त्याच्यानंतर खरोष्टी लिपीला गांधारी लिपी म्हणून परिचित आहे. खरोष्टी लिपीला गांधारी लिपी लिपी म्हणून परिचित आहे. हे पण इथं प्रश्न लक्ष राहू द्या. खरोष्टी लिपीला कोणती लिपी म्हणून परिचित आहे? तर खरोष्टी लिपीला गांधारी लिपी म्हणून प्रसिद्ध आहे. गांधारी लिपीला कोणती लिपी म्हणून प्रसिद्ध आहे? तर खरोष्टी लिपी प्रसिद्ध आहे. गाढवाच्या ओठाच्या आकाराची आहे म्हणून खरोष्टी लिपी म्हणतात. समजलं तुम्हाला खरोष्टी लिपी बद्दल? ही आहे खरोष्टी लिपी, खूप इम्पॉर्टंट पॉइंट आहे.
लक्षात राहू द्या. आता समोर तुम्हाला देवनागरी लिपी व बाळबोध लिपी याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतोय, ते पण तुम्ही पट-, पटापट लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल. आपला आपण आलोय तीन नंबरला, देवनागिरी. आज आपला कॅमेरा जरा व्यवस्थित चालत नाहीये, त्यामुळे मोबाईलचा प्रॉब्लेम येतोय, त्यामुळे व्हिडिओ हा थोडा कमी जास्त प्रमाणात कट होतोय मधामध्येच, त्यामुळे जेवढा आपण, अं, जास्त घेता येईल तेवढं घेऊन टाकूया आज. देवनागिरी लिपी आणि देवनागिरी लिपीला काय म्हणतात दुसरा? बाळबोध लिपी. बाळबोध, देवना बाळबोध लिपी ही देवना देवनागिरीला देवनागिरीची लिपी आहे, तिलाच बाळबोध लिपी असं म्हणतात. हा, परीक्षेत प्रश्न येतो, देवनागिरी लिपीला कोणती लिपी म्हणतात? बाळबोध लिपी. आता त्याच्या बाळबोध त्याचे पॉइंट घेऊया आपण. ही कुठली कोणाची लिपी आहे? आर्य लोकांची, आर्य लोकांची, आर्यांची लिपी. शॉर्टकट घेऊया आपण, आर्यांची लिपी. दोन नंबरला कोण आहे? ही ब्राह्मी लिपी म्हणून विकसित आहे. ब्राह्मी लिपी म्हणून विकसित आहे. त्याच्यानंतर तीन नंबर मध्ये आहे, त्याच्यामध्ये डावीकडून उजवीकडे लिहिणे, लिहित जाणे तिचे वैशिष्ट्य आहे. डावीकडून, डावीकडून उजवीकडे, आता मी डावीकडून लिहित आहे ना, उजवीकडे, इकडून इकडे चाललो ना, डावीकडून उजवीकडे लिहिणे हे काय आहे? वैशिष्ट्य आहे, वैशिष्ट्ये. आता हे चार नंबरला पाहूया आपण, लहान मुलांना समजते म्हणून बाळबोध नावाने परिचित आहे. ही लिपी कशी आहे? लहान मुलांना समजते, छोट्या छोट्या मुलांना, म्हणून ही बाळ, आपण छोटं बाळ म्हणतो ना, बाळ म्हणून बाळबोध लिपी परिचित आहे. लहान मुलांना समजते म्हणून परिचित. समजलं तुम्हाला देवनागरी लिपी बाळबोध लिपी बद्दल? हे चार पॉइंट तुम्ही मुख पाठ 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 करून ठेवा, म्हणजे तुम्हाला परीक्षेत येणार म्हणजे येणार. डावीकडून उजवीकडे लिहिणार, लिहिणे हे तिचं वैशिष्ट्य आहे. लहान मुलांना समजते म्हणून तिला काय म्हणतात? बाळबोध लिपी म्हणतात. देवनागरी लिपीला कोणती लिपी म्हणतात? तर बाळबोध लिपी म्हणतात. कोणाची लिपी आहे ही? आर्य लोकांची लिपी आहे. ही द्रविडी लोकांची आहे का? नाही, तर आर्य लोकांची लिपी आहे. ब्राह्मी लिपी म्हणून विकसित आहे. आपण काय लिहिलं होतं ना, या लिपीला ब्राह्मी लिपी म्हणून सुद्धा ही विकसित आहे. समजलं?
हे तुम्ही लिहून घ्या, एक एक पॉइंट खूप खूप महत्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. याच्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, पहिलं तुम्ही हे लिहून घ्या. एक एक पॉइंट आपण घेऊया. मी हे नोट्स काढले, हे नोट्स मी तुम्हाला देत आहे. त्याच्यानंतरची चौथी लिपी आहे मोडी लिपी. मोडी लिपी. आता या मोडी लिपीमध्ये लिहून घ्या, देवनागरी लिपी काही काळपर्यंत काही काळपर्यंत नाही नाही देवनागरी लिपी काही काळ पाय मोडून लिहिली जात होती, त्यामुळे तिला मोडी लिपी म्हणतात. याच लिपीला धाव लिपी सुद्धा म्हणतात. काय, परत एकदा ऐकून घ्या. देवनागरी लिपी काही काळ तिचा पाय मोडून लिहिल्या जात होतं. म्हणजे आपण संस्कृत मध्ये वगैरे बघतो ना, पण तिचा पाय मोडले जाते, असं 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 नव्हतं लिहित का, असं पाय मोडत होते प्रत्येक शब्दाचा, म्हणून तिला मोडी लिपी असं म्हणत होते. त्याच्यानंतर तो देवनागरी लिपी काही काळ पाय मोडून लिहिली जात होती, त्यामुळे तिला मोडी लिपी म्हणत म्हणत असत. देवनागरी लिपी चा पाय मोडून लिहिली जात होती म्हणून तिला मोडी लिपी असे म्हणतात. मोडी लिपी बाबत बी प्रश्न आलेले आहेत पेपरमध्ये, म्हणून हे क्वेश्चन सर्व तुम्ही इम्पॉर्टंट म्हणून लिहून घ्या. हे तुम्हाला मोडी लिपीला मोडी लिपीचा पाय मोडून लिहिली जात होत लिहिली जात होते म्हणून तिला मोडी लिपी असे म्हणतात. आणि तिलाच दुसरं धाव लिपी, धाव लिपी असे सुद्धा म्हणतात. आता ही मोडी लिपी कशी लिहायची माहिती आहे का? उदाहरण घ्या. आता उदाहरण असं लिहायचे मोडी लिपीला. मोडी लिपीला आता समजा हे म या प्रकारे मोडी लिपीला लिहिलं जात होतं. हे बघा मी इथं पण लिहून घेतलेलं आहे आणि लाल पेनाने याला अंड म्हणजे मला समजण्यासाठी लिहिलेलं आहे मोडी लिपी. हे बघा नोट्स काढताना कधी पण आहे ना व्यवस्थित काढायच्या. आता बघा मी कसं नोट्स काढले आहे, काही महत्वाच्या प्राचीन लिपी, ब्राह्मी लिपी मग ब्रह्मदेवाने तयार केली, आर्यांची लिपी, गांधारी व खरोष्टी लिपीशी संबंध नाही, भारतातील सर्व लिपी लिपींची जननी आहे, खरोष्टी लिपी, देवनागरी लिपीला बाळबोध लिपी म्हणतात. त्याच्यानंतर मोडी लिपी आहे, मग मोडी लिपीचं कसं आहे, मग त्याचं उदाहरण कसं आहे, असं व्यवस्थित नोट्स तुम्ही जर काढल्या तर तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच त्याचा फायदा होणार. आणि हे तुमचं सगळं तोंडी पाठ असलं पाहिजे बाळांनो, कारण की आता कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे. प्रत्येक जण हा कॉम्पिटिशन मध्ये उतरलेला आहे. प्रत्येक प्रत्येक मुलाला चांगल्या प्रकारचे मार्क पडत आहे. आता एक एक मार्क हा खूप महत्वाचा आहे. आता पुढे आहे महाराष्ट्र भाषा ही प्राचीन असल्याचे काही पुरावे. आता आपली जी भाषा आहे महाराष्ट्राची, महाराष्ट्र महाराष्ट्राची भाषा ही पण पंधरा मिनिटापर्यंतच व्हिडिओ घ्या, ही प्राचीन असल्याचे प्राचीन असल्याचे काही पुरावे काही पुरावे कुठलेही पुरावे बाबा, मराठी भाषा आपली महाराष्ट्राची भाषा जी आहे ही प्राचीन आहे, हे असं आपल्याला सांगावं लागेल ना, आमची भाषा प्राचीन आहे म्हणून, खूप जुनी भाषा आहे आमची मराठी भाषा, म्हणून हे सांगायचं म्हणलं तर त्याला काहीतरी पुरावा द्यावा लागेल की नाही. तर त्यासाठी आपण काही जे असतात मराठी भाषेला आपली प्राचीन भाषा आहे हे सांगण्यासाठी आपण पुरावे दिलेत. तर ते पुरावे कुठले आहे लिहून घ्या. गाथा सप्तशती हा ग्रंथ आहे, सप्तशती. त्याच्यानंतर दोन नंबरला नाणे घाटात शिलालेख, नाणे घाटात शिलालेख आहे, नाणे घाटातील शिलालेख, कोरीव काम असते ना दगडावरती केलेलं ना, हे नाणे घाटातील शिलालेख आपण हे पुरावे दिलेत. आणि तिसरा आहे अक्षी शिलालेख, अक्षी शिलालेख, शिलालेख. या पुराव्याच्या आधारे आपण सांगितलंय की आमची मराठी भाषा ही खूप जुनी अशी भाषा आहे, त्याला पुरावे द्यावे लागत असतात. महाराष्ट्राची भाषा ही खूप प्राचीन असल्याचे पुरावे हे पेपरला येतात मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे. तर आपण पुरावे कुठले दिले आहे, गाथा सप्तशती हा ग्रंथ आहे हा, हा खूप जुना ग्रंथ आहे. त्याच्यानंतर नाणेघाटातील शिलालेख आणि अक्षी शिलालेख या तिन्ही शिलालेखाहून आपली भाषा पुरा प्राचीन असल्याचे सिद्ध झाले आहे. हे तिन्ही तुमच्या लक्षात असलं पाहिजे. समजलं? चला समोर जाऊया. आता एक आपण जे घेतलं त्याच्यापैकी आता गाथा सप्तशती, गाथा सप्तशती जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाबद्दल आता तुम्ही लिहून घ्या. आता काय काय याच्यामध्ये दोन हजार वर्षापूर्वीचा, दोन हजार वर्षापूर्वीचा, दोन हजार वर्षापूर्वीचा गाथा सप्तशती, गाथा सप्तशती, गाथा सप्तशती हा महाराष्ट्र भाषेतील, हा महाराष्ट्र महाराष्ट्र भाषेतील म्हणजे कोणती भाषा आहे बाबा महाराष्ट्राची? कोणती भाषा आहे तनु महाराष्ट्राची?
मराठी.
भाषेतील आद्य ग्रंथ मानला जातो. महाराष्ट्र भाषेतील आद्य, पहिले आद्य ग्रंथ मानला जातो. आहे ना इंटरेस्टेड? मराठी व्याकरण खूप इंटरेस्टेड आहे, फक्त लक्ष देऊन शिकायचं आहे. गाथा सप्तशती हा ग्रंथ आहे, हा दोन हजार वर्षापूर्वीचा गाथा सप्तशती शती हा ग्रंथ आहे. हा ग्रंथ महाराष्ट्र भाषेतील आद्य ग्रंथ म्हणून मानला जातो. आणि याच याचं मेन कुठे आहे? सातवाहन राजे. सातवाहन राजे कुठले होते? कुठले होते? आपल्या पैठणचे होते. हा हा ग्रंथ आपल्या आपली प्राचीन भाषा आहे मरा महाराष्ट्राची मराठी, म्हणून हा दोन हजार वर्षापूर्वीचा हा जो ग्रंथ आहे हा आपल्या महाराष्ट्रीयन भाषेत लिहिलेला गेलेला हा पुरावा म्हणून आपण दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा जे आहे आपलं एक नंबर झाला आता आपलं गाथा सप्तशती. आता दुसरं जे आहे ते कोणतं होता? दोन नंबरला लिहिलेलं आपण नाणे घाटातील शिलालेख.